पंचायत समिती कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नऊ दिवसापासून आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाच्या अनुषंगाने आत्ता आपण आहोत कर्जत पंचायत समिती कर्जत या ठिकाणी. Republican Party of India Athawale साहेब या पक्षाच्या वतीने कर्जत तालुक्यातील विविध वस्त्यांमध्ये अनुसूचित जाती जमाती व नवबौद्ध घटकातील विकास कामामध्ये अठ्ठ्याहत्तर कोटी शेहेचाळीस लाख खर्च झाला असून कामाची आजची परिस्थिती पाहता कर्जत तालुक्यातील सर्व कामे निकृष्ट आणि एकदम तकलादू आणि खराब झालेली आहेत. याच्याची काही उदाहरणे या ठिकाणी दिली आहेत बघा. याच्यामध्ये भांबोरा, त्याच्यानंतर त्याच्या शेजारी किती लाखाचं काम आहे, कसा निकृष्ट रस्ता आहे, फोटोनिशी या ठिकाणी बॅनर लावलेला आहे, रुईगवन, त्याच्यानंतर माही, त्याच्यानंतर जळगाव, मलठण, जलालपूर, रवळगाव हे प्रातिनिधिक स्वरूपात भांबोरा प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी फलकावर लावलेले आहेत. असे आंदोलनकर्त्यांकडे असे भरपूर फोटोज आणि त्या ठिकाणचे प्रत्यक्षदर्शनी लोकांचे अहवाल आहेत. या ठिकाणी आंदोलनासाठी हा जो दुसरा बॅनर आपण बघतो की या ठिकाणी अंकुश अण्णा भैलुमे यांच्या अध्यक्षतेखाली हे संपूर्ण आंदोलन होत आहे आणि यामध्ये कोट्यावधीचा भ्रष्टाचार झालेला आहे.
पान पान आवडत बेलाचं पान. कराला माझ्या महादेवाला माझ्या, कराला माझ्या महादेवाला माझ्या आवडत बेलाचं पान पान आवडत बेलाचं पान पान आवडत बेलाचं पान.
जटेतून वाहे जुळ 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 गंगा, जटेतून वाहे जुळ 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 गंगा, पायात
आवडत बेलाचं पान पान आवडत बेलाचं पान पान आवडत बेलाचं पान.